मी अरुण घोडके. Shivchintan शिवरायांनी एकनिष्ठ व राष्ट्रनिष्ठ अशा लोकांची राष्ट्रकार्यासाठी उभारणी करून एकता, समता व बंधुता या तत्वांचा त्यांनी पाया घातला. देशाच्या दृष्टीने भूदल जेवढे महत्त्वाचे तेवढे जलदलही महत्त्वाचे. हा व्यापक शास्त्रशुद्ध दृष्टिकोन प्रथम शिवाजी महाराजांनी मांडला. स्वतःच्या लोकांच्याकडून, देशबांधवांकडून चाललेला जलमार्गावरील व्यापाराला संरक्षण देऊन त्यांनी एक निर्भय त्यांना केले. जागतिक चाचेगिरी थांबवून राष्ट्रीय व्यापाराला उत्तेजन दिले. मुंबईजवळच्या कुलाबाचा दुर्ग जिंकून तिथे आरमारी युद्ध साहित्याचे केंद्र उभारले. शिवरायांनी आपल्या हयातीत एकंदरीत एकशे साठ युद्धनौका बांधून देशाच्या आरमारामध्ये भर घातली. लोकांमध्ये प्रबल राष्ट्रभक्तीचा पाया घालून त्यांच्यामध्ये सत्वाची व अभिमानाची जाणीव करून देऊन त्यांना एकसंघ व बलशाली बनवले व स्वतः आरमारी अधिसत्तेचे अधिपती बनले. शिवरायांच्या कर्तृत्वाला इतिहासात तोड नाही. मध्ययुगात अगर तत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी जे करून दाखवले त्यांच्या मुत्सद्देगिरीला आणि दूरदृष्टीला तोड नाही. राजांचा आदर्श आपल्या राज्यकर्त्यांनी राष्ट्र संरक्षण दृष्टीने आपल्यासमोर ठेवायला हवा. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.